हिंदू धर्मातील पवित्र अशा श्रावण महिन्यात आपण प्रत्येक श्रावणी सोमवारी परिसरात असलेल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी 3-3 ज्योतिर्लिंगांच्या माहितीसह दर्शन घेत आहोत. आपण आजच्या या भागात पुढील 3 ज्योतिर्लिंगांचे माहितीसह दर्शन घेणार आहोत.
पाताळेश्वरचे दर्शन घेऊन सिन्नर शहरात परतल्यानंतर वावीवेस मार्गे लोंढे गल्लीकडे जातानाच सुरुवातीलाच जे दर्शन देते ते आहे आपले चौथे ज्योतिर्लिंग पांचालेश्वर. सुतारांचा महादेव अशी या महादेव मंदिराची ओळख आहे आणि या मंदिराच्या लगतच सुतार गल्ली हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो.
पांचालेश्वर जनसेवा मंडळाच्या सहकार्याने विश्वस्त असलेल्या श्री विश्वकर्मा पांचालेश्वर मंदिर ट्रस्टच्या सहकार्याने मंदिर जीर्णोद्धाराचे आणि सभामंडपाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे.
पांचालेश्वर मंदिरात प्रवेशासाठी पुढे आणि मागे असे दोन दरवाजे आहेत जे अतिशय कमी उंचीचे आहेत. मंदिराच्या परिसरातच अगदी मंदिराच्या सभामंडपाला खेटून एक भरपूर पाण्याने भरलेली विहीर आपल्याला इथे बघायला मिळेल.
मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यातले शिवलिंग ही पुरातन काळातले आहे. चला तर मग पांचालेश्वरच्या महादेवाला नतमस्तक होऊन वळूया पुढच्या यात्रेसाठी.
पांचालेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आपल्या यात्रेत पुढे सरकल्यानंतर केवळ 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या संगमनेर नाक्याजवळून मार्ग काढत शिवनदीच्या तीरावर वसलेल्या नागेश्वर मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊया आपल्या पाचव्या ज्योतिर्लिंगाचे.
नागेश्वर मंदिराच्या समोरच धार्मिक विधी पार पाडले जातात. यासाठी या शिवनदीच्या तीरावर शेड तसेच पायऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे.
नागेश्वर मंदिरात जाण्यासाठी नदी पार करून जावे लागते. हा नदी मार्ग सहजतेने पार करता यावा यासाठी नव्यानेच या ठिकाणी पूल साकारण्यात आलाय. परंतु वृद्ध गृहस्थांच्या मते नदी पार करताना नदीच्या पाण्याने पाय स्वच्छ व्हायचे, ज्यामुळे मंदिरात प्रवेश करताना पावित्र्य टिकून राहते असा त्यामागे समज होता.
पण पूल साकारला गेला हे चांगलेच झाले, कारण नदीच्या पाण्यावर नजर टाकली तर भंगलेले फोटो, निर्माल्य शिवाय दूषित पाण्यातली जलपर्णी आहे.
या नदीच्या पात्राला खेटूनच मंदिराचा जो भला मोठा दगडीकोट बांधण्यात आला आहे त्यामध्ये आपल्याला पाण्याने भरलेले एक कुंड पाहायला मिळते. या कुंडामध्ये बारमाही पाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पाण्यामध्ये गणपती विसर्जित केल्यानंतर दूषित पाणी होऊ नये यासाठी या कुंडाचा वापर गणपती विसर्जनासाठी करण्यात आलेला आढळतो.
मंदिराच्या पायऱ्या चढतानाच आपल्याला भले मोठे वृक्ष पाहायला मिळतील, जे वर्षभर सावली देण्याचं तर काम करतातच, शिवाय महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवारी या झाडांचा उपयोग झोके बांधण्यासाठी करण्यात येतो.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर थंडावा जाणवतो. गाभारा स्वच्छ आणि टाईल्सने सजवण्यात आलेला आहे. येथे महादेवाची पुरातन पिंड असून ती दररोज अष्टगंधाने सजवली जाते आणि मंदिरात विजेची व्यवस्थाही करण्यात आली आहे.
टाईल्स बसविल्यामुळे मंदिराचा गाभारा हा जरी भक्कम वाटत असला तरी देखील संपूर्ण मंदिराची झालेली जीर्ण अवस्था ही चिंतेचा विषय बनली आहे. मोडकळीस आलेल्या या शिवनदी तीरावरील नागेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी स्थानिकांकडून आता मागणी होत आहे.
नागेश्वरच्या महादेवाचे दर्शन घेऊन जाऊया पुढच्या यात्रेकडे.
नागेश्वर मंदिराकडून गावठा भागाकडे मार्गस्थ झाल्यानंतर केवळ 500 मीटर अंतरावर दुबेरे रोड लगत आहे आपले सहावे ज्योतिर्लिंग, ते म्हणजे पंचमुखी महादेव मंदिर.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर गणपती, मारुती आणि महादेव असे देवतांचे संकुलच बघायला मिळते. महादेवाच्या प्रमुख पिंडीसोबतच अजून 2 ते 3 महादेवाच्या पिंड येथे बघायला मिळतात.
पंचमुखी महादेव या नावाप्रमाणेच महादेवाची ही पिंड अतिशय भव्य आणि तितकीच आकर्षकही वाटते. मात्र काळाच्या ओघात या पिंडीची काही प्रमाणात झीज झाल्यामुळे आसपासच्या काही भाविकांनी स्वइच्छेने या भागात पंचमुखी अशाच काही महादेवाच्या पिंडींची स्थापना केलेली आढळते.
या पंचमुखी महादेवाला अखंडपणे जलाभिषेक सुरू असतो. मंदिर परिसरात असलेली तुळस, पिंडीवर असलेली रुद्राक्षाची माळ ही धार्मिक वातावरणाची निर्मिती करत असतात. मंदिर म्हणून कसलाही कळस अथवा छत नसलेली मात्र उघड्यावर एका चौथऱ्यावर स्थापित झालेली 12 ज्योतिर्लिंगांमधली ही एकमेव अशी महादेवाची पिंड आहे.
घेऊया दर्शन या पंचमुखी महादेवाचे आणि निघूयात पुढच्या यात्रेला आपल्या सातव्या ज्योतिर्लिंगाकडे.